बोला.
आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब हा संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांचा, महिला आघाडीचा अभिमान आहे आणि आज आमच्या माते समान मासाहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तर तो रश्मी वहिनींना देतो. आज मासाहेबांच्या जागी आम्हाला रश्मी वहिनी आहेत आणि भरत गोगावले या गद्दारांनी आज आमच्या रश्मी वहिनीचा अपमान केलेला आहे. आज रश्मी वहिनी कुठेही ढवळाढवळ करत नसताना रश्मी वहिनी ढवळाढवळ करतात असे गलिच्छ आरोप गोगावलेंनी केलेले आहेत. त्या आरोपाला सडेतोड उत्तर देण्यासाठी आज हे आंदोलन घेतलेलं आहे. आज गोगावलेंना बांगड्यांचा आहेर आणि चपलांचा हार घालण्यासाठी आज महिला आघाडी आणि शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. आज हे आंदोलन घेण्यामागं एकच कारण आहे, गोगावलेला आज एकच इशारा देतो की रश्मी वहिनींवर बोलाल तर याद राखा, जीभ हासडून हातात देऊ आणि या जोड्या इथं मारले तुमच्या फोटोला, ते जोडे येऊन तुम्हाला मारल्याशिवाय आणि बांगड्यांचा आहेर तुमच्या घरी येऊन तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही.